यशवंत पंचायत राज अभियानांतर्गत मिरज पंचायत समितीमध्ये सभापती सौ त्रिशला खवाटे व उपसभापती अनिल आमटवणे यांच्या अध्यक्षतेखाली सर्व खाते प्रमुख, सर्व अधिकारी व सर्व कर्मचारी यांची पंचायत समिती मिरज राज्यामध्ये प्रथम आणण्यासाठी आढावा बैठक पार पडली. सर्व विभागांनी त्यांच्याकडील संपूर्ण कामे तात्काळ पूर्ण करण्याबाबतचे नियोजन करण्याच्या सूचना सभापती त्रिशला खवाटे यांनी दिल्या. तर उपसभापती अनिल आमटवणे यांनी प्रत्येक विभागाने मागील वर्षाच्या गुणामध्ये सुधारणा करावी. सर्व विभागांनी वैयक्तिक व सार्वजनिक कामे पूर्ण केल्यास लाभार्थ्यांना पंचायत समितीमध्ये येण्याचा प्रसंग येणार नाही. अधिकारी कर्मचारी यांनी चांगले काम केले तर आम्ही त्यांच्या पाठीशी राहू. तसेच प्रत्येक विभागाचा आढावा स्वतंत्रपणे घेण्याच्या तसेच नुकताच आढावा न घेता तपासणी करण्याच्या सूचना उपसभापती अनिल आमटवणे यांनी गटविकास अधिकाऱ्यांना दिली. अशाच पद्धतीने पंचायत समिती मिरज राज्यामध्ये प्रथम आणण्यासाठी सर्वांनी मिळून प्रयत्न करू, असे मत उपसभापती अनिल आमटवणे यांनी व्यक्त केले. सर्व विभागाचे अधिकारी यावेळी उपस्थित होते.